दररोज इंटरनेटवर खूप व्हिडिओज व्हायरल होत असतात. या व्हिडिओमध्ये आपणास काही न काही वेगळं पाहायला मिळते आणि असाच एक व्हायरल व्हिडिओ आता आपण पाहू शकता. या व्हिडिओमध्ये चक्क शंकर भगवान रस्त्याने जाताना दिसले.
काय बाप काय.
या व्हिडिओला पाहून तुम्हाला देखील पीके मूवीची आठवण जरूर आली असेल. सध्या व्हिडिओ खूप चर्चेत आहे आणि 2 लाख लोकांनी या व्हिडिओला पसंत केलं आहे. तुमची या व्हायरल व्हिडिओबद्दल काय प्रतिक्रिया आहे, कॉमेंटमध्ये नक्की कळवा.